हाय, नमस्कार मंडळी, काय चाललंय? स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे घर आणि परपंचा, घरपरपंचा. तर काय चाललंय? सगळे बरे आहेत का तुम्ही? कसे आहात? आम्ही पण बरं आहे, पण मला हॉटेलला जर आलाय मोठा सुपारीवर.
त्यांना सारखं जर येतो.
ते इडा ठेवली दिसतंय का नाही?
उष्णता बाहेर पडते.
हां, मला उष्णता म्हणजे कधी कणकणी आली तर जरच येत कायम ती, म्हणजे माझा जन्मसिद्ध हक्क आहे जर म्हणजे. आणि पूजा, तो हातात काय घेऊन बसलेली आहे ती?
औषध लावायचं डोक्याला.
डोक्याला कशासाठी लावायचंय?
तर आम्ही मध्ये दवाखान्यात गेलो होतो, केस लय गळत होते म्हणून. तर दवाखान्यात काय सांगितलं, जर तुमचं काय म्हणतात तिथलं, काय वंशजा काय म्हणतात ते, हां, तर जर कुणाला प्रॉब्लेम असला केस गळते तर तुम्हाला पण होऊ शकतो.
हा वंश, हा हा.
म्हणलं नाही तसला. परत म्हणला डेंग्यू मलेरिया जर आजार होऊन जर नीट झाला असला तर केस गळतात म्हणून सांगितले. आता डेंग्यू मलेरिया पण काय मला झाला नव्हता, म्हणलं नाही झाला. परत म्हणलं शरीरात जर पालेभाज्याचं प्रमाण कमी असलं, आहाराचं प्रमाण कमी असलं तर मग केस गळतात असं सांगितलं. मग त्याच्यासाठी मला गोळ्या दिल्या खायला आणि ही सिरम दिलंय लावायला केसात, असं म्हणजे फुसफुस फुस मारायचं. ती परफ्यूमची बाटली कशी असते तसं मारायचं आहे सकाळ संध्याकाळ. गोळ्या येते सकाळ संध्याकाळ आणि एक गोळी आहे फक्त गुरुवारी खायची. तर
पूजा मला काय म्हणते विचारा बरं, काय म्हणत होती मला दवाखान्यात जायचंय
काय काय हे इतके केस गळत होते ना, मला कधी कधी टेन्शन यायचं की मी टकली फिकली होती काय. <laughs> मग त्यांना मी म्हणलं आता काय तुम्ही म्हणलं मी टकली झाल्याशिवाय दवाखान्यात नेऊ नका तुम्हाला. मला काय म्हणलं तुम्हालाच म्हणते भाऊची बायको टकली. <laughs>
असं.
तर भरपूर केस गळत होते बरं का.
पण बहिणीनं माझं सांग नाही बरं का तुम्हाला, केस गळत नाही तर का गळते? तर मुळं ढिली झाल्यावरती केस गळते ती, बरोबर आहे. मग केस न गळण्यासाठी काय करावं लागतं त्याला? सगळ्यात जास्त मोठा काय गोळ्या नाही औषध नाही काय लागत, जे खोबऱ्याचं तेल जे आपण आहे पॅराशूटचं, ते तेल डोक्याला आठवड्यातनं दोनदा तरी लावलं पाहिजे बाया.
डॉक्टरनं काय सांगितलं मला
काय डॉक्टर सांगणार की काय?
अजून तीन चार पॉईंट, मग त्यांना काय माहीत नसतं का?
हा हा हा, तर मग
आता आहारात जर कमी झाली कशाची तर तरी सुद्धा केस गळू शकतात. तेल लावून सुद्धा केस गळल्यावर मग काय म्हणावं लागेल काहीतरी शरीरातलं कमी असं.
मग आपण जर मुळाला त्या किंवा झाडाला आपण पाणी वगैरे व्यवस्थित दिलं तर झाड सुकतं का? नाही सुकत. तसं केसाला जर तेल वेळोवेळी लावलं तर केस गळतील का?
आता एखाद्या झाडाला जास्तच पाणी झालं तर झाड जळून जात.
नाही गळणार. किंवा आपण प्रोडक्ट गोळ्या बिळ्या खाऊन काय गरज आहे का शरीराची हानी करून घ्यायची?
शरीराची हानी नाही, काहीतरी शरीरात कमी असल्याशिवाय असा प्रॉब्लेम होत नाही तर कुठल्या बी असू दे.
हां, मग तरी पण आता हे औषध संपले की तेल वगैरे लाव चाल ना.
मग आता लाव, आता काय मी काय लावत नव्हती मी. मला तेल म्हणजे कसं आहे, मला तेल लावल्याशिवाय करमत नव्हतं, करमत नव्हतं.
फक्त हाताला हात
ते तुमचा प्रॉब्लेम आहे. यांना तेल अजिबात आवडत नाही, त्यांना चिळस येते तेलाची, त्यांच्या कधी डोक्याला तेल नसतं, हाताला जर लागलं तरी चिळस येते.
काळे भंगार केस आहे तर माझी तेलानं बघ.
तसाच बापावर लेक पण गेला, यशला बी अजिबातच तेल आवडत नाही, शाळेत जाताना नको म्हणते तेल. आणि माझं कसं आहे, मला केस असे तरतर जर व्हायला लागले ना तर कसं तरीच वाटतं. मला तेल दररोज लागतं, लाव, कळलं का?
आणि तेल लावते तो लगेच.
मला तेल लय आवडतं, माझं तेलावर लय प्रेम.
मग केस कशी काय गळायला लागली?
मग सांगितलं की तुम्हाला शरीरात काहीतरी कमी असल्याशिवाय असा प्रॉब्लेम होत नाही. आपण स्वतः काळजी इतकी केसाची घेतली तर काहीतरी. आता काय आधी लग्नापासून काय गळत होती का माझी केस? आता ह्या 4-5 महिन्यात गळायला लागले, तर मग गरजेचं होतं दवाखान्यात दाखवणं, कारण आपण दुर्लक्ष केलं की सगळे अशी केस विचारले, आंघोळ करताना सुद्धा अशी जरी होती ना तर 5-6 सहजच निघायचे केस. इचरून गुंताडा सगळा काढला तरी सुद्धा अशी वळली की निघायची. मग ती एवढी केस दररोज जायचे सकाळ संध्याकाळ, ज्यावेळेस आपण आंघोळ कराल त्यावेळेस 3 टायमाला केस जायचे. म्हणलं काय राहिलं
ते डोकं म्हणत असेल मला ओझं जरा कमी करायचे टकोऱ्यावर.
कशाचं म्हणजे केसाचं.
हा हा आहे का?
तर झाला दवाखाना बी. माझी तर अपेक्षाच नव्हती हे नाही का नाही ते. आता गपची बसले ते, मी काय म्हणलेच नाही. पण अचानक त्यांनी कोणाला तर फोन आल्यावर सांगत होतं दवाखान्यात चाललोय, तुझ्याचे केस गळत आहेत. मग मला कळलं की आम्ही दवाखान्यात चाललोय. मग गेल्यावर दिलं मग औषध, आणि जरा फरक पण वाटतोय केस गळतीला. म्हणजे पहिले जास्त गळत होती, आता जरा थोडी कमीच आहे ते. तर मग म्हणजे मला केसाचं लई टेन्शन येत होतं, बाकीचं कशाचं नव्हतं. <laughs> का हो, काय झालं? शव बसला का काय तुम्हाला? तर आता हे तेल कोण लावतं, हे सिरम कोण लावतंय माझ्या डोक्याला? त्यांनीच लावतात. त्याच्यापाशी जायचं आपलं केस मोकळं सोडून लाव मला म्हणलं की लगेच लावायला सुरुवात कर.
हा होय. <laughs> कस काय बरं?
कसं काय बरं, मला लावायला मजा वाटते बरं तुमच्याकडं.
लय हाणतो व्हिडिओ बंद झाल्यावर. थांबा थांबा.
<laughs> नाही मजा वाटते, म्हणजे भांगून आपल्या स्वतःच्या हाताने लावण्यात आणि दुसऱ्याच्या हाताने लावण्यात फरक असतो. मला दररोज जाई लावायचे तेल, तेल लावायचे रातच्याला.
हा
2 येणे असायच्या माझ्या लग्न होईपर्यंत. लग्न जमलं होतं तर माझ्या 2 येणे होत्या, भारी वाटायचं.
आता घालत जा, मी काय नाही म्हणलं.
आता असं साडीवर गाऊनवर
काय जा.
बरं चला घालू एखाद्या वेळेस. तर चला आता आम्ही बी तेल लावणार आहे, काय ते सिरम लावणार आहे केसाला. आता गोळ्या बी खाल्ले, ते जेवण वगैरे झालं आमचं, गोळी बी खाल्ली.
बर.
ते पण जरा आजारीच होतं. तुम्हाला तुमच्या झाल्या का गोळ्या संपल्या?
झालं झालं गोळ्या. काय दुखणे सारखीच आहे ती, दुखण्याचं काय टेन्शन नाही.
तर ह्यांचा बघा फोड कसा आहे, ह्याच्यात पाणी होतंय. पोळल्यावर आपल्याला कशी ते होतं फोडीत, तसं ते झालं आणि ह्याच्यात असं म्हणजे पाणी झालंय.
जास्त झालं
त्यांना वरच्या होटाला कधी येतो, कधी इथल्या होटाला खाली जर मोठं मोठं येते आणि ते त्याचं काय फुटलेलं पाणी जर इकडं तिकडं लागलं की त्या तिथं आणखी होतं तसंच.
असं तसं.
म्हणून तुम्ही काळजी घेत जावा
कुणाची?
तुमची. मला नाही असं काय दुखणं फिकणं होतं, मला कधी जर पडलं तर मला तोंड येतं.
हो ना, कमी बोलतो मी त्याच्यामुळं.
हां
जे जास्त बोलतो त्याला जर येत नाही, आहे का नाही?
होय, तुम्हाला सारखं येतात हा होट सुजूस तर.
होय. म्हणजे तुझं म्हणणं आहे मी जास्त बोलायला पाहिजे का?
माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त प्रॉब्लेम आहे असं म्हणते.
असं आहे का?
माझा कधीतरी येतो पण एवढी अपघात होत नाही. मी कधी पण थोडासा आजार पडले की लगेच दवाखान्यात जात असते, कारण दवाखान्यात गेलं की थोडं असलं तरी लगेच बरं होतं.
काय करायचं?
पण आपण दुर्लक्ष केल्यावर ती जास्तच वाढत जाते, त्याच्यामुळं मी दवाखान्यात लगेच जात असते. आणि ह्यांना मध्ये कणकणी येत होती तरी ते दवाखान्यात गेलं नाही तर त्याच्यामुळे ह्यांना ते आलंय, काय म्हणते ते, सुपारीचा येडा आलं <laughs> मोठा लाट.
जरा आला चला गं, तू लागलीस मला नावं ठेवायला माझ्या फॅमिलीच्या पुढं. बघा अशीच करते बरं का मला सारखी डोळ्यात घातल्याने करते.
मग बरोबरच आहे, स्वतःचं जर आरोग्य चांगलं पाहिजे तर आपल्या स्वतःकडे पहिल्यांदा लक्ष द्यायला पाहिजे.
मेहंदी काढली होती बघा, हो का हो का, मला लग्नात तिने मेहंदी काढली होती झोपीतच. मी झोपीत होतो, रातच्या 3 वाजता मेहंदी काढली होती लग्नाला गेल्यावर. पण माझी माझी अजून आहे अशी काळी भंगार आहे.
3 वाजलेले आम्हाला.
तुझी दाव का मेहंदी?
माझी रंगून रंगून निघून गेली, लय रंगली होती, निघून गेली.
बघ मग.
काय मेहंदी काढताना आसन आसन हात करायला आता म्हणलं घेते तर काय की तोंडाला लावून. तर लग्न फिग्न मस्त झालेले, लांब जायचं होतं लग्नाला.
चालतंय मग. खुश झाली बिचारी लग्नाला गेल्यावर.
मग आता लग्नाला गेल्यावर कसंच होणार. चला मग, राहिल्या ते काम मी बी करते, राहिल्या चाललेले काम.
चल चला, नाहीतर आता मी लग्नातल्या गोष्टी सांगेल, पूजा रडा बिडायची पुन्हा.
का आता रडायचं काय, लग्न करून फिरून आलाय म्हणल्यावर
तिथे जेवायला हे काय काय तुझ्या ध्यानात आणलं म्हणजे उगं रडा बिडायची. मला अजून एकदा लग्नाला जायचंय.
<laughs> आता कोणाचे करावे बळच.
तर तुझ्या येशील लग्न.
इच्छी इतक्या लवकर म्हणलं मला त्याची बायको सुद्धा सांभाळावी लागेल <laughs> त्याला सांभाळून.
<laughs> चालतंय मग, चला मंडळी, भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.